अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण एक सुंदर रेसिपी करत आहोत, ती म्हणजे मसाला फ्राय शेवई. बघताय तुम्ही माझ्यासमोर फ्रेश शेवया आहेत, त्यासोबत कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, बारीक केलेला कांदा, धन्या पावडर, लसूण, तिखट, काळा मसाला, हळद आणि चाट मसाला, हे सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. गॅसवर मी आता पॅन ठेवलेला आहे आणि त्यात तेल पण टाकलेलं आहे. आता आपण जिरा आणि मोहरीची फोडणी करू आणि मग आपल्या पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी मसाला फ्राय शेवया. तेल गरम झालं आहे आपलं, आपण आपल्यात जिरा मोहरीची फोडणी देऊया. वा, आता लगेच कांदा टाकून घेऊ. कांद्याला छान परतून घेऊ. कांदा छान परतला गेला आहे. तर कढीपत्ता आणि आपण ज्या मिरच्या चॉप केल्या होत्या, हळद, चाट मसाला, धने पावडर, लसूण, तिखट, काळा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊ. थोडं मीठ टाकायचं बाकी आहे अजून, मीठ आपण नंतर टाकू शेवया टाकल्यानंतर. बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याच्यात शेवया ॲड करून घ्यायच्यात. छान शेवयाला याच्यात परतून घ्यायचं आहे आपल्याला.
शेवया आपल्या छान आता परतून झालेल्या आहेत. आता ह्याच्यात आपण पाणी ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आता याला आपण 2 मिनटं असंच ठेवून देऊया. थोडं मीठ व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊ. झाली आहे जवळपास आपली डिश तयार आज, मसाला फ्राय शेवया. नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल घरातल्या. फ्रेंड्स, फायनली आपली मसाला फ्राय शेवयाची डिश रेडी टू it. तर एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना घरातल्या. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरमागरम डिशचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.